बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, दुसरा भाग, कायमचा संसार त्याग. सिद्धार्थ गौतम बोधिसत्व कसे झाले? जन्मापासून परिव्रजेपर्यंत. गौतमाचे बिंबिसारास उत्तर, पूर्वार्ध. फ्रेंड्स, याआधीचा राजा बिंबिसाराचा उपदेश हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो तुम्ही नक्की बघा. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. गौतमाचे बिंबिसारास उत्तर, पूर्वार्ध. याप्रमाणे मगध राजाने गौतमाला इंद्राप्रमाणे योग्य आणि खंबीर शब्दात उपदेश केला. परंतु तो ऐकल्यावर राजपुत्र डळमळला नाही, तो पर्वताप्रमाणे अचल राहिला. मगध राजाने याप्रमाणे उपदेश केल्यानंतर गौतमाने आपल्या शांत आणि स्नेहपूर्ण चेहऱ्यात बदल न करता खंबीर शब्दाने व खणखणीत वाणीने पुढीलप्रमाणे उत्तर दिले. आपण जे सांगितले त्यात आपल्या दृष्टीने चमत्कारिक असे काही नाही. महाराज, सिंह हे त्याचे राजचिन्ह आहे. अशा थोर कुळात ज्या अर्थी आपण जन्मला आहात आणि ज्या अर्थी आपण आपल्या मित्रांवर प्रेम करणारे आहात, त्या अर्थी आपल्या एका मित्राच्या बाबतीत आपण या मार्गाचा अवलंब करावा हे अगदी स्वाभाविक आहे. दुष्ट मनाच्या माणसांच्या बाबतीत त्याच्या कुळाला योग्य असा स्नेहभाव खंडित होतो आणि विरल्या जातो. फक्त चांगली माणसेच स्नेहशील कृतज्ञ नवी परंपरा निर्माण करून पूर्वजांपासून चालत आलेल्या मैत्रीचा वाढ करतात. आपल्या मित्रांचे दैव फिरले तरी त्यांच्याशी वागताना जे आपल्या वर्तमानात बदल करत नाहीत त्यांनाच मी माझ्या अंतःकरणात खरे मित्र म्हणून स्थान देतो. भाग्यशाली पुरुषाला वैभव काळ प्राप्त झाला असता त्याच्याशी कोण मैत्री करत नाही. या जगात संपत्ती मिळवल्यानंतर आपले मित्र आणि धर्म यांच्यासाठी तिचा उपयोग जे करतात त्यांच्या संपत्तीलाच खरे स्थैर्य प्राप्त होते आणि शेवटी जेव्हा ती नष्ट होते तेव्हा ती दुःख निर्माण करत नाही. महाराज, माझ्याविषयीच्या आपल्या सूचनेला शुद्ध औदार्य आणि मित्रत्व यांचीच प्रेरणा आहे. मी आपल्याला नम्रतेने आणि शुद्ध मित्रभावाने भेटेन. मी माझ्या उत्तरात दुसऱ्या कशाचाही उच्चार करणार नाही. मला हा ऐहिक वस्तूंची जितकी भीती वाटते तितकी सर्पाची, आकाशातून होणाऱ्या वज्राघाताची किंवा वाऱ्याने भरकटणाऱ्या ज्वालांचीही वाटत नाही.
आपल्या आनंदाची आणि आपल्या संपत्तीची लूटमार करणारी ही क्षणभंगुर सुखे जगभर भ्रामक कल्पनांप्रमाणे निरर्थक तरंगत असतात. त्यांची नुसती आशा केली तरीही माणसांची मने ती मोहून टाकतात आणि त्यांच्या अंतःकरणात त्यांनी जे घर केले तर ती त्यांना अधिकच मोहून टाकतात. सुखाला बळी पडलेल्यांना देवांच्या स्वर्गात देखील आनंद मिळत नाही आणि मानवाच्या जगात तर आनंद मुळीच मिळत नाही. वाऱ्याचा मित्र असलेला अग्नी ज्याप्रमाणे कितीही इंधन मिळाले तरी संतुष्ट होत नाही, त्याचप्रमाणे जो तृष्णार्त आहे त्याला कितीही सुखे मिळाली तरी तो तृप्त होत नाही. या जगामध्ये सुखासारखी दुसरी आपली आपत्ती नाही. लोक भ्रमणामुळे सुखासक्त होतात. सत्य म्हणजे काय हे समजले आणि असत्याची भीती वाटू लागली तर कोणता शहाणा मनुष्य स्वतःहून असत्याची इच्छा धरेल? समुद्राने वेढलेली पृथ्वी ताब्यात घेतल्यावर राजे लोकांना त्या महासागराची दुसरी बाजूही जिंकण्याची इच्छा होते. सागराला मिळणाऱ्या पाण्याने तो कधी तृप्त होत नाही. तद्वत कितीही सुखे मिळाली तरी मानवजात तृप्त होत नाही. मंधात्र्याला आकाशातून सुवर्णमय पर्जन्यवृष्टी लाभली, त्याने सर्व खंड जिंकले व शक्राचे देखील अर्धराज्य पादाक्रांत केले. तरीही त्याची ऐहिक पदार्थाविषयीची आसक्ती कमी झाली नव्हती. इंद्र जेव्हा वृत्राच्या भयाने लपून बसला होता तेव्हा जरी स्वर्गातील देवांच्या राजाच्या नहुषाने उपभोग घेतला आणि आपल्या गर्विष्ठपणामुळे जरी त्याने आपली शिबिका मोठमोठ्यांनी ऋषींना वाहावयास लावली तरीही तो संतुष्ट झाला नव्हता. इतर उद्दिष्टे साध्य करण्यासाठी ज्यांनी आपले जीवन अर्पण केले, चिंध्या हेच त्यांचे कपडे होते. कंदमुळे, फळे आणि पाणी हेच ज्यांचे अन्न होते आणि सर्पाप्रमाणे लांब आणि पिवळलेल्या जटा ज्यांनी धारण केल्या होत्या अशा ऋषीमुनींना देखील ज्यांनी जिंकले त्या या सुखनामक शत्रूसाठी कोण प्रयत्न करेल? सुखासाठी जे धडपडत आहेत आणि ऐहिक साध्याच्या जे पाठीस लागले आहेत त्यांच्या दुःखांविषयी आत्मसंयमी लोक जेव्हा ऐकतात तेव्हा सुखाचा त्याग करणेच त्यांना योग्य वाटतो. सुखप्राप्तीतील यश म्हणजेच सुखी माणसांवरील विपत्ती समजली पाहिजे, कारण त्याने इच्छिलेली सुखे त्याला मिळाली पाहिजे. तो उन्मत्त होतो. उन्मत्तपणामुळे जे करू नये तो तो करतो व जे करावे ते करत नाही.
आणि अशा रीतीने तो दुखावला गेला म्हणजे त्याचा शेवट अधःपातात होतो. कष्ट करून मिळवून ठेवलेली तुला फसवणूक जिथून आली तिथे परत जाणारी व काही काळापुरती उसनी घेतलेली ही सुखे, या सुखात कोणता आत्मसंयमी मनुष्य जो जर शहाणा असेल तर रममाण होईल. ज्यांचा शोध करून ती प्राप्त करीत असताना तुमच्या वासना भडकतात, अशा गवताच्या चुडीप्रमाणे असलेल्या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान मिळेल? जी सुखे दूर भिरकावून दिलेल्या मांसाच्या तुकड्याप्रमाणे आहेत आणि जी राजे लोकांकडून उपभोगली गेल्यामुळे विपत्ती निर्माण करतात, अशा सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्या सुखात रममाण होणाऱ्या माणसांवर अनेक बाजूंनी संकटे कोसळतात आणि जी वासनांप्रमाणे विनाशकारी आहेत, अशा या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्यांच्या अंतःकरणाच्या या सुखांनी चावा घेतला आहे, अशा आत्मसंयमी पुरुषांचाही नाश होतो, त्यांना आनंद मिळत नाही. संतापलेल्या क्रूर सर्पाप्रमाणे असलेल्या त्या सुखांमध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? हाडं चघळीत उपाशी मरणाऱ्या कुत्र्याप्रमाणे जरी त्या सुखांचा उपभोग माणसांनी घेतला तरी त्यांचे समाधान होत नाही. मेलेल्या हाडांच्या सापळ्याप्रमाणे असलेल्या या सुखांमध्ये कोणता आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? अशा सुखांच्या आसक्ती ज्यांची बुद्धी आंधळी झाली आहे, जो कपाळ करंटा सुखोपभोगांच्या आशेचा दरिद्री गुलाम आहे, त्याने या जीवनसृष्टीत मृत्यूचे दुःख भोगावे हेच योग्य आहे. गाण्यावर लुब्ध होऊन हरिणी स्वतःचा नाश ओढवून घेतात. तेजावर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात. आमिषाला भुलून मासा लोखंडाचा गळा गिळतो आणि ऐहिक सुखे अंती दुःख निर्माण करतात. सुख म्हणजे उपभोग असे सर्वसाधारणपणे मानले जाते. कसोटीला लागल्यास त्यांच्यापैकी एकही उपभोगण्याच्या योग्यतेचा आहे असे आढळत नाही. सुंदर वस्त्रे आणि इतर सुखे म्हणजे पदार्थांचे केवळ सोबती होत. दुःखावरील उपाय एवढेच त्यांचे महत्त्व मानले जाते. तहान भागवण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे भूक शमविण्यासाठी अन्न पाहिजे असते. वारा, ऊन आणि पाऊस यांच्या निवारण्यासाठी घर हवे असते आणि आपली नग्नता झाकण्यासाठी व थंडी वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी कपड्यांची आवश्यकता असते. याचप्रमाणे झोपेची गुंगी चालविण्यासाठी बिछाना असतो.
प्रवासाचा क्षीण होऊ नये म्हणून वाहन असते. उभे राहण्याचा त्रास कमी करण्यासाठी आसन असते. तसेच शरीराची शुद्धी, आरोग्य आणि शक्ती यांच्यासाठी स्नान हे एक साधन असते. म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारणाची साधने होत. ते आनंदाच्या उपभोगाचे मार्ग नव्हेत. केवळ प्रतिबंधक उपाय म्हणून ज्यांचा उपयोग केला जातो अशा त्या बाह्य वस्तूंपासून आपल्याला आनंदाचा उपभोग मिळतो असे कोणता शहाणा मनुष्य मान्य करेल? पित्त प्रकोपाच्या तापाने फणफणल्यामुळे शीतलतेच्या उपाययोजनांनी दुःख कमी करण्यात गुंतला असताना तो त्या उपाययोजना म्हणजेच आनंदाचा उपभोग असे समजतो. तोच सुखांना आनंद हे नाव देतो. ज्या अर्थी सर्व सुखांमध्ये चंचलता आढळून येते त्या अर्थी मी त्यांना आनंद हे नाव देऊ शकत नाही, कारण सुखामागून दुःख येणे हेच मुळी त्यांचे वैशिष्ट्य आहे. भरपूर कपडे आणि सुगंधी कोरफड या वस्तू हिवाळ्यात सुखदायक असतात, परंतु उन्हाळ्यात त्रासदायक ठरतात. आणि चंद्रकिरण व चंदन उन्हाळ्यात सुखदायक असतात, पण हिवाळ्यात दुःखदायक ठरतात. सर्वांना माहीत असलेला फायदा आणि तोटा या आणि इतर अनेक परस्पर विरुद्ध जोड्यांच्या जगातील प्रत्येक वस्तूची अविभाज्य संबंध आहे. म्हणून जगात कोणताही मनुष्य संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुःखीही नाही. सुख आणि दुःख यांचे स्वरूप मिश्रित आहे. असे जेव्हा मला दिसून येते तेव्हा राजपद आणि गुलामगिरी या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे मी समजतो. राजा नेहमीच हसत नसतो किंवा गुलाम नेहमीच दुःखात नसतो. राजा होणे म्हणजे अधिक व्यापक अशा जबाबदाऱ्या स्वीकारणे होय. आणि म्हणून राजाची दुःखे मोठी असतात, कारण राजा खुंटीसारखा आहे. तो जगासाठी त्रास सहन करीत असतो. जे राजपद जगण्याची भीती असते आणि ज्याला कपटीपणाचा वर्तन आवडते अशा राजपदावर जरा राजाची निष्ठा असेल तर तो राजा दुर्दैवी होय. आणि या उलट जर त्यावर त्याची निष्ठा असेल तर त्याला भित्र्या राजाला सुख तरी कसे मिळणार? आणि संबंध पृथ्वी जिंकल्यानंतर जर फक्त एकाच शहराचा उपयोग वसतिस्थान म्हणून होऊ शकतो आणि त्यातही जर फक्त एकच घर हे निवासस्थान होऊ शकते, तर मग राज्यपद म्हणजे केवळ इतरांसाठी केलेले कष्टच नव्हेत काय?
आणि राजपद स्वीकारल्यावर सुद्धा वस्त्रांच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्यांची त्याला आवश्यकता नसते आणि केवळ भूक शमविण्याइतके अन्न त्याला पुरेसे असते. त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आणि एक आसन एवढ्यांचीच राजाला गरज असते. याखेरीज इतर वस्तू या केवळ अभिमानाने मिरवण्यासाठी असतात. आणि समाधान लाभावे म्हणून जर या सर्व फलांची अपेक्षा असेल तर राजाशिवाय मी संतुष्ट राहू शकेन. आणि जर माणसाला या जगात एकदा समाधान लाभले तर मग बाकीच्या गोष्टी अनावश्यक नाहीत काय? म्हणून समाधानाचा मंगल मार्ग ज्याला सापडला तो सुखाच्या बाबतीत कधी फसणार नाही. आणि आपण व्यक्त केलेली मैत्री लक्षात घेऊन मी विचारतो की सुखांना काही किंमत आहे की नाही? मी गृहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट धुळीस मिळवला म्हणून नव्हे किंवा अधिक उच्च हेतू साध्य करून घेण्याची माझी आकांक्षा आहे म्हणून मी आपली सूचना नाकारतो असेही नव्हे. अत्यंत विषारी आणि क्रोधविष्ट सर्पाला एकदा सोडून दिल्यावर जो पुन्हा पकडण्याचा प्रयत्न करेल किंवा एकदा पेटवलेल्या गवताची चूड ती पुन्हा धरण्याचा जो प्रयत्न करेल असाच मनुष्य सुखाचा त्याग एकदा केल्यावर पुन्हा त्याच्या पाठीमागे लागेल. डोळस असून जो आंधळाचा हेवा करेल, स्वतंत्र असून बंधनित असल्याचा हेवा करेल, श्रीमंत असून कंगाल माणसाचा हेवा करेल, शहाणा असून वेड्याचा हेवा करेल, तोच मी म्हणतो फक्त तोच मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेला माणसाचा हेवा करेल. माझ्या सन्ममित्रा, जो भिक्षेवर गुजराण करतो किंवा त्याची करण्याचे कारण नाही त्याला या जगात उत्कृष्ट समाधान लाभते, संपूर्ण शांती मिळते आणि त्याच्या दृष्टीने परलोकातील सर्व दुःखे नाहीशी झालेली असतात. परंतु संपत्तिमान असूनही जो लोभिष्ट आहे त्याला या जगात शांतीचे समाधान लाभत तर नाहीच, पण परलोकी मात्र दुःख अनुभवावे लागतात. त्याची मात्र कीव केली पाहिजे. आपण जे मला सांगितले ते आपले चरित्र, आपला जीवनमार्ग आणि आपले कुळ यांना शोभेल असे आहे. आणि माझा निश्चय पार पडणे हे देखील माझे चारित्र्य, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच आहे. फ्रेंड, पुढच्या भागामध्ये आपण गौतमाचे उत्तर, उत्तरार्ध हा भाग बघणार आहोत.
तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय भीम, नमो बुद्धाय लिहायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.